छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मंगळवार दिनांक एकोणावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सतत मुसळधार पावसामुळे तिवसा तालुका येथील ग्रामक्षेत्र डेहणी, निंभोरा, वडुरा, भिवापूर, धामंत्री, अनकवाडी, मालधूर, शिवणगाव, शिरसगाव, तळेगाव ठाकूर, धोत्रा, घोटा, वर्हा, सालोरा बुद्रुक, मार्डी, गुरुकुंज, मोझरी, शेंदोळा खुर्द, शेंदुरजना बाजार, वरखेड या भागांमध्ये मुसळधार पावसामुळे पी शेतपिके जलमय झाले असून अतिवृष्टीच्या पावसामुळे उद्ध्वस्त झालेले संपूर्ण शेतीपिके सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग यांचे शासनाने पंचनामे करून व ई पीक पाहणी नोंदणी झाली नसून पीक योजनेचा लाभ शेतकऱ्यांच्या अवधीनुसार झाले नसून विमा कंपनीला अवगत करून तातडीने नुकसान भरपाई शासनाने देण्यात यावी. याकरिता समस्त तालुक्यातील शेतकरी यांनी तिवसा तहसीलदार यांना निवेदन दिले. तसेच पाणंद रस्ते, शेतातील गार महावितरण इलेक्ट्रिक खांबे व तारे व्यवस्थित करून देण्यात यावे अशी शेतकऱ्यांची मागणी शासनाला करण्याकरिता तहसीलदार यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित तालुक्यातील शेतकरी रमाकांत वसंत लव्हाळे, बादल नरेंद्र पाडेकर, योगेश वामनराव रहान, पुरुषोत्तम मंजू, राजू वानखेडे, अरुण चौधरी, श्रीकृष्ण दिवे, शुभांगी भोयर, अशोक दिवे, मंगेश मानमोडे, उज्ज्वल भेंडे, ज्ञानेश्वर ताकपिरे, स्वप्नील वाघ, तुषार ताकपिरे आदी शेतकरी उपस्थित राहून यांनी निवेदन दिले.
निंबोरा, वाटोळा खुर्द, शेंदुरजना मावरा आणि वर्रा, अनकवाडी, मालदूर जे काही न नदीच्या आसपासचं क्षेत्र आहे हे तर पूर्णपणे शेतकऱ्याचं उत्पन्नासहित खरडून गेलं आहे. आणि पाऊसच एवढा झाला की संत्र्याचं पण नुकसान आहे, भाजीपाल्याचं नुकसान आहे, कापूस, सोयाबीन ह्या विषयावर आम्ही आज तहसील कार्यालयात कालपासून वेगवेगळ्या गावचे जे जे शेतकरी असतील त्यांनी साहेबांना, तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि तात्काळ पंचनामे करून सर्व शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी विनंती करतो. आणि बाकीचे आमचे शेतकरी आहे हे बगीचवाले.
तुमचं काय म्हणणं आहे? आज या ठिकाणी आम्ही तिवसा तालुक्यातील सर्व पक्षीय सर्व शेतकऱ्यांनी सन्माननीय तहसीलदार साहेब यांना सोळा ऑगस्ट रोजी झालेल्या संपूर्ण तालुक्यामध्ये जी अतिवृष्टी झाली, या अतिवृष्टीमुळे आमच्या जे शेती पिकाचे नुकसान झाले, तूर असो, सोयाबीन असो, मूंग असो किंवा उडीद असो, अशा अन्य पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यामुळे आमचं संपूर्ण शेत जे आहे हे खरडून गेलं आणि अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी आम्ही तहसील कार्यालयामध्ये या आमचे जे पिकाचे नुकसान झाले आहे या पिका या पिकाचे नुकसान भरपाईकरता आम्ही सन्मान्य तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आहे. आणि आमच्या अन्य काही क बाबी होत्या, त्यामुळे पीक पाहणी ॲप आहे, पीक पाहणी ॲपमध्ये शेतकऱ्यांचे जे पीक पाहणी ॲप आहे हे तांत्रिक अडचणीमुळे चालून नाही राहिले, त्यात अपलोड केला फोटो की येत नाही, त्याच्यामुळे आमचा जो पीक पेरा आहे हा नोंदवला जात नाही. त्यामध्ये या पीक पेरा हा मॅन्युअली पद्धतीने नोंदवला येते का याचंसुद्धा आम्ही पीक पाहणी ॲपमध्ये शेतकऱ्यांचे जे पीक पाहणी ॲप आहे हे तांत्रिक अडचणीमुळे चालून नाही राहिले, त्यात अपलोड केला फोटो की येत नाही, त्याच्यामुळे आमचा जो पीक पेरा आहे हा नोंदवला जात नाही. त्यामध्ये या पीक पेरा हा मॅन्युअली पद्धतीने नोंदवला येते का याचंसुद्धा आम्ही घराने या सन्मान्य तहसीलदार साहेबांना सांगितले. आणि लव
आणि पानन रस्त्याचे जे तालुक्यामध्ये एका वर्षापासून पानन रस्ते ज- गावगावचे रखडलेले आहे व ह्या अंडरग्राऊंड नाले आहे याच्यामधून या ढगफुटी म्हणता किंवा सतत वृष्टी म्हणता, ह्या अंडरग्राऊंड नाल्यामुळं घराची नुकसान झाले आहे व जनावरही वारले आहे आपल्या तालुक्यातले. मग याच्यावर काय काय प्रतिक्रिया देतील?
या ठिकाणी शासनाची जलयुक्त शिवार योजना आहे. जलयुक्त शिवारातून मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम झालं आहे, पण तिवसा तालुक्यामध्ये गेल्या मागील दोन वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचे जलयुक्त शिवारमध्ये काम झालेले नाही. त्यामुळे आज जे आपल्याला या सगळ्या गोष्टी पाहायला भेटणार आहे, जर नाला आणि नाल्याचे खोलीकरण व्यवस्थितरित्या झाले असते तर पिकाचे आणि शेताचे नुकसान झाले नसते. त्यामुळे जलयुक्त शिवारमधून संपूर्ण तालुक्यामध्ये गावोगावी ज्या ठिकाणी पूर नियंत्रण कक्षाच्या बाहेर असलेले जे काही पूर पुराचे जे नाले आहे त्यांचं लवकर लवकर खोलीकरण यावे यासुद्धा मागणी दिली आम्ही.
आणि इलेक्ट्रिकबद्दल इलेक्ट्रिकबद्दल?
इलेक्ट्रिकबद्दलचं सुद्धा आम्ही या ठिकाणी साहेबांना सांगितलं आहे. इलेक्ट्रिक संदर्भात आम्हाला जे रात्रीची लाईन मिळणार आहे त्या ठिकाणी मोजरीला काम चालू आहे सोलर स्ट्रीप डॅमचं, त्याच्यामुळे आमचं जे फीडर आहे तळेगाव असो, सारशी असो किंवा अन्य गावातील फीडर हे दिवसा लाईन मिळण्यासंदर्भात त्यासुद्धा आम्ही निवेदन दिलेले आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी नंदकिशोर मते, तिवसा.